हाँ अलवा है। क्या हो गया? बंदे अरे वाओ वाओ वाओ। आई आई आई। तुको बात करना क्या बात कर रहे हैं? इसका इसका चांसलर चांसलर मैं चांसलर इसका देता हूँ। हाँ एनी रूम सर जा मैं तुको पेपर देता हूँ तू फॉलो क्या जाने? जीसका जिया भाई जिया भाई ने शादी है। अलवा कौनी काय लावलंय आहे मनसेला टोला लावलं की ती भाजपची बी टीम म्हणून काम करते आता कोण कौन, कोणाची बी टीम ते स्वतः कुठे कोणत्या टीम मध्ये होते तेच बी टीम होते भारत भारतीय जनता पार्टीचे आणि आज ते दुसऱ्यांना टोला लगावून राहिले ठीक आहे आता अंगूर खट्टे आहे एवढंच मी म्हणे म्हणजे बाबासाहेबांचा जो पुरोगामी महाराष्ट्र आहे तो विखे आम्ही सापडलाय असं सामनाच्या म्हटलं आणि जो पुढे चित्रपट येणार आहे अशा आलतू फालतू वर्तमानपत्रामध्ये अग्रलेख लिहिले गेले त्याच्यावर मला कशासाठी उत्तर द्यायला लावतात सकाळी कोणी पण काही चालवलं आणि तुम्ही लोक त्याचे म्हणजे दिवसभर आम्हाला प्रश्न विचारत राहणं हे योग्य नाही मी काय त्याचं उत्तर देऊ इच्छित नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महान व्यक्ती देशातले नव्हे पण जगातले होते आणि म्हणून अशा महान व्यक्तीच्या आज जयंतीच्या दिवशी अशा उगीच म्हणजे समाजामध्ये द्वेषभाव निर्माण करणारे वक्तव्य हो नको आता हे सगळं आता जे काही आरोपी आहे ज्यांनी आर्थिक गुन्हे केले आहे आणि भारतापासून ते दूर गेले फरार झाले आहे त्या सगळ्या लोकांना नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणण्याच्या काम सुरू आहे विजय माल्या देखील आज जरी आला नसेल पण त्याची बँकेचे आठ हजार कोटी देणं होतं त्याच्याऐवजी सतरा हजार कोटी रुपयाची मालमत्ता त्याची जप्त करून सरकार तिजोरी जमा केले आहे हे मोठा यशस्वी काम नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये झालं आहे त्याशिवाय आज तहवूर राणासारखा सव्वीस अकराच्या मोठा एक गुन्हेगार दोषी देशद्रोही अशा माणसाला अमेरिकाकून भारतामध्ये आणून आपण त्यांना शिक्षा देणार आहो भारतीय न्यायव्यवस्थेच्या अंतर्गत त्यांना आता त्याची सुनावणी होणार आणि त्यानंतर त्याची शिक्षा होणार ही एवढा मोठा काम फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत सरकारच करू शकते हे मान्य करावं लागेल